बातमी आपल्या हाती येते ती म्हणजे पुत्रहट्टासाठी राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा भाजपच्या वाटेवर जाणार असल्याची माहिती आहे. काँग्रेसचा राजीनामा देण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात येते आणि सुजय विखे हे नगरच्या जागेसाठी भाजपच्या वाटेवर आहे. sujay vikhe patil उद्या दुपारी 1 वाजता भाजपमध्ये जाणार असते आणि मुलगा ऐकत नसल्याचे एकूणच सबब देत राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा आता तिथेच जाणार असं एकूणच आपल्याला कळत आहे. सध्याची सगळ्यात मोठी आणि राजकीय विश्वातली धक्कादायक बातमी. आपले प्रतिनिधी सुनील काळे आपल्यासोबत फोन लाईन वरनं जोडले गेले आहेत. सुनील, काय अधिक अपडेट द्याल याबद्दल?
सौरभ, सुजय विखे जे राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव आहेत, नगरची जागा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि ते त्यांच्या हट्टापायी ते उद्या प्रवेश करणार असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे नैतिकदृष्ट्या मुलगा भाजपमध्ये आणि विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमध्ये अशा पद्धतीने एक विचित्र चित्र जे आहे ते पाहायला मिळू शकतं आणि त्यामुळे या नैतिक कारणामुळे राजीनामा देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे राधाकृष्ण विखे पाटील. आणि त्याचबरोबर त्यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं आज राहुल गांधी यांची भेट घेतली आणि त्याचबरोबर सोनिया गांधी यांची भेट घेतली, या भेटीमध्ये त्यांनी स्पष्टपणे पक्षाच्या नेत्यांमध्ये म्हणजे त्यांचे जे पक्षांतर्गत विरोधी आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्या वेगवेगळ्या तक्रारींचा पाढा वाचला आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जर विरोधी पक्ष नेत्याच्या दर्जाच्या व्यक्तीला एखाद्या तिकिटासाठी इतका संघर्ष करावा लागत असेल तर काय इतर कार्यकर्त्यांचं काय होत असेल, अशा प्रकारचे खंत त्यांनी व्यक्त केलेली आणि त्यामुळे कुठेतरी पक्षावरती मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे त्याबरोबर नैतिकतेचं कारण जरी त्यांनी पुढे केलं असलं तरी सुद्धा ते एकूणच पक्षातली जी तिकिटासाठी ज्या पद्धतीनं त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण केले त्याची सुद्धा नाराजी यातून दिसून येऊ शकते.
तर सुनील, मग आज जी दिल्लीत त्यांची भेट झाली त्या भेटीमध्ये कुठेतरी नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला?
सौरभ, सुजय विखे हे गेल्या 2-3 महिन्यांपासून सातत्यानं नगरच्या जागेसाठी अडून बसलेले आहेत आणि राष्ट्रवादी मात्र ती जागा सोडायला तयार नाही. त्यामुळे आज शेवटचा प्रयत्न म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडे भेट घेतली आणि त्यांना अशा पद्धतीनं जी सुजय विखे यांना उमेदवारीसाठी तिकीट मिळावं अशासाठी प्रयत्न करावे अशी जी विनंती आहे ती केली. पण तरी सुद्धा
नक्कीच नक्कीच नक्कीच.
ज्या पद्धती
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.